हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. शाळा चालू झालेल्या आहेत, त्यामुळे आता आपण टिफिन रेसिपींची सिरीज घेऊन येणार आहोत. आज आपण अगदी लहान मुलांना आवडतील अशा बटाट्याच्या काचऱ्या बनवणार आहोत. आता तुम्ही तर म्हणाल की आम्हाला तर काचऱ्या बनवता येतात, पण ही जी रेसिपी आहे ती थोडीशी वेगळी आहे. एकदा नक्की बनवून पहा आणि बनवल्याच्या नंतर कमेंट करायला विसरू नका, कारण थोडीशी वेगळी आहे आणि मोठ्या माणसांसाठी देखील तुम्ही ही एकाच भाजीमध्ये दोन भाज्या बनवू शकता. ते कसे हे मी पुढे सांगणार आहे. आता मी या ठिकाणी बटाट्याची साल काढून त्याचे काप करून घेतलेले आहेत. जो स्लायसर येतो ना त्याने न करता सुरीने काप करायचे, थोडेसे मोठे ठेवायचे, नाहीतर काय होतं एकदम पातळ वेपरसारखे काप केले की ते भाजी शिजवताना ते कट होतात आणि पटकन देखील शिजले जातात ना, मग ते काप जसेच्या तसे राहत नाही. आता त्यासाठी मी काय केलं, कढईमध्ये तेल घेतलं आणि थोडंसं तूप देखील घेतलं. आवडत असेल तर घेऊ शकता, नाही तर पूर्णपणे तेल वापरलं तरी चालेल, पण या भाजीसाठी थोडंसं तेल नेहमीपेक्षा जास्त वापरायचं, कारण काय होतं बटाटे जे वेळेस तेलामध्ये असे खरपूस भाजले जातात ना त्याची टेस्ट अजून छान लागते. आता तेल तापलं की जिरं, मोहरी आणि हिंगाची फोडणी देऊन घ्यायची. त्याचबरोबर यामध्ये आता मी हळद पावडर देखील टाकून घेतली. मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर या बटाट्याचे काप जे आहेत ते यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे. आता बटाटा आहे त्यामुळे तो बाधू नये म्हणून ओवा वापरायला विसरायचा नाही आणि मुलांसाठी बनवतोय त्यामुळे ओवा तर असायलाच हवा. मस्त आता ओवा टाकून घेतला, मिक्स करून घेतलं आणि त्यानंतरनं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता जर तुम्हाला मोठ्या माणसांसाठी बनवायचं असेल तर तुम्हाला ते तिखट बनवायला हवं की नाही, मग आता तिखट बनवायचं तर काय करायचं हे मी आता पुढे तुम्हाला सांगणारच आहे. मीठ टाकून घेतलं, मिक्स करून घेऊयात एकदा आणि तेलामध्ये या बटाट्याच्या फोडी ज्या आहेत ते काप आहेत ते आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचेत. झाकण ठेवून घेतलं आणि मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हे तेलामध्ये छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. आधेमध्ये चेक करून पाहायचं बटाटा शिजलाय की नाही शिजला. आता मस्त यानंतर ना यामध्ये अर्धा चमचा धणेपूड आणि थोडीशी जिरेपूड टाकून घेतली आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतरनं तुम्हाला हवं म्हणजे मुलं जर थोडंफार तिखट खात असेल तर लाल तिखट किंवा चिली फ्लेक्स देखील वापरू शकता. आता या ठिकाणी मी हलके चिली फ्लेक्स टाकून घेतलेले आहे आणि मिक्स करून हे झाकण ठेवून याला एक वाफ देऊन घेते. आता काय होतं, जर मोठ्या माणसांना जर बनवायची असेल तर या स्टेजला काय करायचं, एक वाफ देऊन घ्यायची आणि मुलांसाठी भाजी काढून घ्यायची. त्यानंतरनं काय करायचं, यामध्ये 1 ते 2 हिरवी मिरची बारीक चिरलेली आणि अजून चिली फ्लेक्स किंवा लाल तिखटचं प्रमाण तुम्ही वाढवायचं आणि पुन्हा एकदा एक वाफ देऊन घ्यायची, जी की भाजी आपण मोठ्या माणसांसाठी बनवू शकतो किंवा तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या टिफिनला देखील देऊ शकता. म्हणजे होती की नाही एका भाजीमध्ये मुलांना देखील कमी तिखट आणि नवरोबाला देखील थोडीशी तिखट भाजी, म्हणून ही भाजी नक्की बनवून पहा. मस्त असे हे बटाट्याचे काप बनवून तयार झालेले आहे. त्याबरोबर छोट्या छोट्या 2 मी पोळ्या केल्यात. आणि जर तुमच्या मुलांना असं त्यांच्या शाळेमध्ये स्नॅक्ससाठी घरगुती बनवलेला कोणताही तळलेला पदार्थ आवडत असेल तर ही चकली, याची रेसिपी देखील आपल्या चॅनलवर आहे, नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर.